maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून दहावी आणि बारावीच्या परीक्षा फेब्रुवारी व मार्च महिन्यात पार पडल्या. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक करिअरच्या दृष्टीने दहावी आणि बारावीची परीक्षा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आता सर्व विद्यार्थ्यांचे व पालकांचे लक्ष निकालाकडे लागले आहे. आधी बारावीचा निकाल, त्यानंतर दहावीचा निकाल जाहीर होऊ शकतो. चंद्रपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत व ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेत अपयश येण्याची शक्यता आहे त्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा मेसेज दिला आहे. ते म्हणालेत की निराश होऊ नका, अपयश ही यशाची पहिली पायरी असते, कारण त्याच अपयशातून आपण शिकत असतो. अपयश हे प्रत्येकाला कधी ना कधी कुठे ना कुठे येतच असतं. कोणाला नापास होऊन तर कोणाला कमी गुणांनी. नापास झालो किंवा झाली म्हणून लगेच हिंमत हारत असाल तर तुम्ही आयुष्यात येणाऱ्या मोठ्या संकटातून मार्ग काढू शकणार नाही. पुन्हा जिद्दीने अभ्यास करून सर्वोत्तम कामगिरी करा. अपयश आले म्हणून चुकीचे निर्णय घेऊ नका.
नमस्कार, मी विनय गौडा, जिल्हाधिकारी चंद्रपूर. आत्ता पुढच्या आठवड्यामध्ये दहावी आणि बारावीचा रिझल्ट लागू शकतात. त्याच्यामध्ये लोकांना उत्सुकता असेल आणि त्याच्या बाबतीत क्युरिओसिटी पण असेल. मी सर्व स्टुडंट्सना आवाहन करतो की रिझल्टच्या बाबतीत तुम्ही एक शांततेने आणि त्याच्यामध्ये इवन माइंडेडने ते बघावे आणि रिझल्ट काही आलेसुद्धा त्याच्या घेण्यासाठी तुम्ही तयारी ठेवावी, क्योंकि हे कोणताही एंड नसतो आणि याच्यावरती काही करायच्या याच्या बाबतीत प्लॅन करता येते. आणि सर्वांना या रिझल्टच्या बद्दल मी शुभेच्छा देतो. हा रिझल्टमध्ये काही जण फेलसुद्धा होऊ शकतात. फेल न वाटता पुढे काय करावे याच्या बाबतीत नियोजन करावे. इमिडिएटली सप्लिमेंटरी एक्झाम येईल, त्याच्या बाबतीत तयारी लागावे. आणि हे एंड नाही, काही जण फेल झाल्यानंतर सुद्धा पण खूप मोठे झालेलं आहे. त्याला इन्स्पिरेशन म्हणून मानून तुम्ही त्याच्या बाबतीत तयारी ठेवा.
maharashtra TV 24 करता मिथुन मेश्रामची रिपोर्ट, चंद्रपूर.